गावातील सरपंचाला फोन केला, असं असं झालंय. पाटील, पोलीस पाटील होते, त्या ताईंना पण फोन केला. मग ते 10-5 मिनिटांनी इथं आले. पत्रकार संभाजी गोर्डे यांना बी फोन केला. ते पण त्यांनी मग जशा बातम्या लावायच्या तशा लावल्या. त्याच्यानंतर मग अनेक गावातील सर्वच मंडळी जमा झाली. त्यांनी सर्व परिस्थिती या ठिकाणी पाहिली, शेळ्यांची काय परिस्थिती आहे. आणि मग तिथून पुढं मग वन अधिकाऱ्यांना फोन केला. शेखरदादा पाचुंदकर पाटील आले. त्यांनी वन अधिकाऱ्यांना त्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईकही या पिंपरखेड ठिकाणी आले होते. त्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. पण ते गेल्याच्या नंतर मग ती वन खात्याची सर्व माणसं या ठिकाणी आली. मग आपले RFO Ganesh ते हे गव्हाणे साहेब, चव्हाण मॅडम आणि त्याच्या अगोदर ते हे आले होते, खेमकर, खामकर का कोण, खेमनर. त्यांनी त्या ठिकाणी पाहिली सर्व परिस्थिती आणि ते तशा पद्धतीने त्यांनी पंचनामा केला.
वन विभागाकडून तुम्हाला काय मदत दिली का?
अजून काहीच नाही. फक्त.